नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे कला आणि नयना यांच्या फोटोमधले साम्य सगळ्यांसमोर तिथे समोर असतात. ते सगळं पाहून मात्र आता आबांची खूप चिडचिड होत असते. आबा नयनाला हाक मारतात आणि तिला म्हणतात, हे सगळं तू काय केलं? आमच्या चांदेकरांची आबरू तू वेशीवर टांगलीच, कुणालाही न विचारता हे सगळं तू कधी आणि केव्हा केलं? असं म्हणत तिला जाब विचारतात आणि तिला मग म्हणतात, बाहेर बोलायला नको, घरामध्ये चल, तुझ्याशी मी घरात गेल्यावर बोलतो. आणि मग आबा रागा रागाने घरामध्ये येतात. घरामध्ये आल्यानंतर ते सगळ्यात पहिले नयनाला प्रश्न करतात, हे सगळं तू कधी आणि केव्हा केलंस? कुणाला विचारलं होतंस का हे सगळं करताना? हे सगळं करताना तुला आमच्या कुणाचीही इज्जतीचा आबरूची काहीच लाज नाही वाटली तुला? असा सवाल केल्यानंतर लगेचच नयना आबांना उत्तर देऊ लागते, मी केलं म्हणून तुम्ही मला इतकं बोलता. दोन मिनिटापूर्वी कला आणि अद्वैतचे फोटो पाहून त्यांचं किती कौतुक करत होतं, तुम्ही माझं एक मिनिटही कौतुक केलेलं नाही. आबा म्हणतात, हे असले कपडे घातल्यानंतर कोण तुझं कौतुक करणार? तेव्हा ती म्हणते, तुम्हाला कला आणि अद्वैतचे फोटो पाहिल्यानंतर आनंद झाला, पण माझ्या फोटो पाहिल्यानंतर तुम्ही अजिबात आनंदी दिसत नाही. आबा बोलतात, त्यांच्या फोटोत आणि तुझ्या फोटोमध्ये किती वेगळं वेगळं साम्य आहे आणि त्यांचं कौतुक करण्याजोगे ते दिसतही आहे. तुझं कौतुक करण्यासारखं त्या फोटोमध्ये आहे तरी काय? तू आमची इज्जत वे वेशीला टांगून आली आणि तू म्हणते माझं कौतुक कोणी करत नाही. तेव्हा आबांना उलटून उत्तर देता देता नैना म्हणते, तुम्ही खूप स्वार्थी आहात, तुम्ही कलाची बाजू घेतात, माझी कधीच बाजू घेत नाही. त्यांनी काढलेले फोटो यांचं कौतुक तुम्ही मात्र केलं, पण माझ्या फोटोंचं एक मिनटंही तुम्ही गोड असं बोलून कौतुक केलेलं नाही. आणि आबा खूप चिडलेले असतात. आबा तिच्याशी बोलत असतात तेव्हा ती आबांना उलटून उत्तर देऊ लागते. आबा मग म्हणतात, हे सगळं करताना कुणाचा तरी विचार घ्यायला हवं होतंस तू, कुणालाही काही न सांगता इतकं मोठं काम केलं आहे तू. तेव्हा ती म्हणते, काय केलं आहे? माझं लहानपणीपासूनचं स्वप्न होतं फोटोशूट करण्याचं, मॉडेल बनण्याचं, तेच तर मी पूर्ण केलं, मी काय चुकीचं केलं? तेव्हा मात्र आबा खूप चिडलेले असतात. आबा तिला म्हणत असतात, हे स्वप्न असले स्वप्न पूर्ण करण्यापेक्षा तू आमच्या घराण्याचा चांदेकरांचा विचार करायला हवं होतंस, तू कसलाही विचार न करता असले फोटो काढलेस. इकडे राहुलला मात्र आनंद होत असतो, आता काही खेर नाही नयनाची, नयना लवकरच घराबाहेर जाणार. आबा खूप चिडलेले असतात. चिडलेले असताना आबा तिच्याशी बोलतात आणि तिला उत्तर देतानाही लाज वाटत नाही. ती म्हणते, मी चुकीचं केलं तरी काय? असं उलटून बोलत असताना कला तिला म्हणते, ताई शांत हो, कुणासमोर बोलते लक्ष देत नाही. तेव्हा ती म्हणते, हो आबांसमोरच तर बोलते, तुझ्या फोटोंचं कौतुक आणि माझ्या नाही, मग मला राग नाही येणार? तेव्हा आबा मात्र रोहिणीला हाक मारतात. रोहिणीला म्हणतात, हे सगळं काय आहे? तुझी सून एवढं सगळं करत असताना तिने तुला विचारलं नाही, तुझी परवानगी घेतली नाही. राहुलला विचारतात, तुझं कुठं लक्ष होतं, ती कधी गेली होती हे सगळं करायला? तेव्हा मात्र रोहिणी गप्प बसत नाही. रोहिणी आबांना म्हणते, मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगत आले आहे, ही मुलगी आपल्या घराण्याला साजेशी अजिबात नाही. हिचं वागणं, हिचं बोलणं हे सगळं काही खूपच आपल्या घराण्याच्या विरुद्ध आहे. त्याच्यामुळे आपल्या घराण्याची एक नदी एक दिवस इज्जत जाणार हे मला माहीत होतं. मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगत आले.
आणि तुम्ही माझं कधीच काही ऐकलं नाही. त्यावेळेला नैनाला मात्र खूप राग येत असतो. आबा रोहिणीच्या होला हो म्हणू लागतात, खरंच तू जसं म्हणते तशीच ही मुलगी आहे, आपल्या घराण्याला अजिबात साजेशी नाही, आपल्याला सगळ्यांना तिने तोंडावर पाडले असंही ती बोलत असते. कला मात्र नैनाला समजवत असते की आबांसमोर उलटून बोलू नको, पण तरीही ती बोलत असते. आबा खूप चिडलेले असतात. आबाही तिला बोलत असतात की तू खरंच खूपच चुकीचं काम केलेलं आहे. राहुलला मात्र खूप आनंद होत असतो, लवकर आबाईला घराबाहेर काढा असं तिला त्याला वाटत असतं. नैना मात्र खूपच चुरूचुरू उलटून उलटून उत्तर देते की मी काही चुकीचं केलंच नाही, मला मान्यच नाही, मी काहीच चूक केलेली नाही. आबा मात्र तिला ओरडत असतात, हे बघ तुझं तोंडच बंद ठेव, कुणालाही न विचारता असली तोकडी कपडे घालून आपल्या घराण्याची इज्जत याचा विचार न करता ती सरळ वेशीवर टांगून आलीस आणि आत्ताही तू हेच म्हणते की मी काहीच चुकीचं केलेलं नाही, तुला खरंच वाटत नाही का तू काही चूक केलेली आहे? तेव्हा ती म्हणते माझं लहानपणीचं स्वप्न होतं ते मी पूर्ण केलं आहे, मी काहीही चुकीचं केलेलं नाही, संधीचं सोनं केलं आहे मी. आद्वेक मात्र चिडलेला असतो. आद्वेक जग्गूला आवाज देतो आणि जग्गू तिकडे आल्यानंतर आद्वेक त्याला सांगतो, आपल्या घरासमोरचं जे पोस्टर आहे ना ते नैनाचं नैनाचं ते काढून टाक. आणि मग ते काढल्यानंतर लगेचच ये घरामध्ये. तो जातो आणि ते पोस्टर काढायला. मग रोहिणी म्हणते, अरे पूर्ण कोल्हापुरात पूर्ण महाराष्ट्रात कितीतरी असे पोस्टर लावले गेले आहे, तू किती पोस्टर काढणार आहेस, घरासमोरचं एक तर काढशील रे. नैना मात्र त्याच्यावर रागवत असते, हे आद्वेक तू कोण रे, तू कोण माझं पोस्टर काढणारा, मी किती मेहनत केली आहे, माझं सो स्वप्न होतं लहानपणीचं ते पूर्ण करण्यासाठी मी संधीचं सोनं केलं आहे, असं तू मला न विचारता माझे पोस्टर काढू शकणार नाही आणि कोणीही माझ्या स्वप्नांच्या आड यायचं नाही असंही ती बोलत असते. आद्वेकला ती आरेरावी करत म्हणत असते, तू माझ्या पोस्टरला हातही लावून दाखवला तर बघ. आद्वेक म्हणतो, ठीक आहे, मी ना त्या जो कोणी आहे ना कॉन्ट्रॅक्ट त्या त्यालाच फोन करतो आणि हे सगळे फोटो कॅन्सल करायला सांगतो, हवे तितके पैसे मी त्याला देईल. तेव्हा नैना त्याला विरोध करते, माझे पोस्टर कुणीही काढ काढले तर बघा, माझ्या परवानगीशिवाय पोस्टरला हात लावायचं नाही, मी खूप मेहनत केली आहे संधीचं सोनं करायला. तितक्यात बाहेरनं वॉचमॅन येतो. आद्वेक सरांना सांगतो की बाहेर मीडिया आली आहे, त्यांना तुम्हाला भेटायचं आहे. घरात सगळ्यांना टेन्शन येतं, मीडिया आता काय काय प्रश्न विचारणार आणि आपल्याला किती प्रश्नांची उत्तरे द्यावं लागणार. बाहेर मीडियाचा गोंधळ चालू असतो. मग सगळेजण बाहेर येतात. बाहेर आल्यानंतर मात्र नैना खूप खुश असते. ती तिला असं वाटत असतं तिचीच इंटरव्ह्यू घेण्यासाठी ती मीडिया आलेली आहे. मग सगळेजण बाहेर येतात. मीडियातले लोक सगळ्यां त्यांना म्हणतात आम्हाला आमच्या प्रश्नांची उत्तरे हवे आहे. तेव्हा नैना म्हणते आपण प्रतिष्ठित घराण्यात आला आहात आणि आपण असं उभे राहून किती वेळ बोलणार, आपण एक काम करू, सोफ्यावर बसून व्यवस्थित बोलू. ती जग्गूला सांगते की इथे सोफ्यांची अरेंजमेंट कर, मग प्रेस कॉन्फरन्स घेऊया, असंही ती बोलू लागते. मग ती सगळं बोलत असताना त्यांच्यासमोर इकडे मात्र राहुलला पूर्ण खात्री आहे ही मुलगी इतकी ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना, ही स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेईल आणि जा हिचा हाच ओव्हर कॉन्फिडन्स हिला घरातनं घालवायला मदत करेल. आबा आता हिला काही घरामध्ये ठेवणार नाही याचीही त्याला खात्री वाटू लागली आणि त्याला आनंदही वाटत असतो, एकदाची ही कटकट आपल्या डोक्यावरनं जाणार. रोहिणी म्हणते हो हे खरं आहे हं, बघ ती कशी आता स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर धोंडा मारेल. इकडे कला टेन्शनमध्ये आलेली असते, आता हे सगळं जण काय करणार म्हणून. नयना मात्र आबांना म्हणते, आबा तुम्हीही इथे बसा हं, तुम्ही खूप महत्त्वाचे आहे ह्या कॉ प्रेस प्रेस कॉन्फरन्ससाठी. तेव्हा प्रेसमधले एक पत्रकार म्हणतो की आबा आम्हाला खरंच तुमच्याशी बोलताना आनंद वाटेल, काही प्रश्न तुमच्यासाठीही आहे, तेव्हा तुम्हीही या ह्या पत्रकार परिषदेमध्ये असायलाच हवे, असं म्हणत आबाही मग तिथे जाऊन बसतात. आबांना खूपच लाजीरवाणं वाटत असतं, कारण नयना शेजारी बसलेली असते आणि पत्रकार काय प्रश्न विचारणार म्हणूनही त्यांना वाईट वाटत असतं. त्यातली एक पत्रकार नयनाला विचारू लागते की हे सगळं तुम्ही का केलं? तेव्हा ती म्हणते मला संधी मिळाली, मी माझ्या संधीचं सोनं केलं, मॉडेलिंग करणं हे माझं लहानपणीपासूनचं स्वप्न आहे. तेव्हा पत्रकार आबांना एक फोटो दाखवतात, तुमच्या घराण्यातल्या दोन सुना दोन वेगवेगळ्या आदर्श जगासमोर ठेवत आहे, तुम्हाला काय वाटतं? एकीकडे तुमच्या चांदेकर ज्वेलर्सचे दागिने घालून तुमची एक सून इतकी घरंदाज दिसते आणि दुसरीकडे वेस्टर्न ज्वेलरीची जाहिरात करताना नैना, आणि तेही इतके तोकडे कपडे घालून. तेव्हा ती म्हणते कपडे तोकडे असले म्हणून काय झालं, ते माझं लहानपणीचं स्वप्न होतं, मला मॉडेल बनायचं होतं, माझं मॉडेलिंगचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी ही शूट केलेलं आहे, याच्यात कुणाची काय परवानगी आणि काय आदर्श. तेव्हा एक पत्रकार विचारू लागतो, तुम्ही पहिल्यापासून मॉडेलिंग करतात की आता चांदेकरांच्या नावाखाली तुम्हाला मॉडेलिंगच्या ऑफर्स यायला लागल्या? तेव्हा ती गर्वाने उद्धटपणे म्हणते हे सगळं मी खूप पहिल्यापासून करत आले आहे आणि आत्ताही ते कंटिन्यू करत आहे. तेव्हा त्यातला एक पत्रकार मात्र आता आबांना सवाल करू लागतो की तुमच्या घराण्यातली ह्या सुनेने जगासमोर जो आदर्श ठेवला आहे तरुण पिढीसमोर, तो योग्य आहे की अयोग्य? आता हे बोलल्यानंतर आबांचा मात्र संताप होत असतो. आबांची नजर खाली झुकलेली असते. पत्रकारांसमोर काय बोलावं म्हणून आबांना अजिबात काही सुचत नसतं. तितक्यात मात्र कला त्यांना म्हणते थांबा, तुम्ही कोणाला आणि काय प्रश्न विचारताय? इतक्या प्रतिष्ठित व्यक्तीला, ते जे इतके वर्षांपासून ह्या सगळ्या समाजाला आदर्श घालून देत आहे, त्यांच्यासमोर तुम्ही हा सवाल करतात. पिढ्यानपिढ्या ती कसे वागत आले आहे हे सगळ्यांच्या नजरेसमोर असताना पत्रकारांनी त्यांच्यावर असा उलटा सवाल का करावा? तुम्ही तुमची ब्रेकिंग न्यूज बनवण्यासाठी आबांचा वापर करू नका. आमच्या घरात जे काही चाललं आहे ते आमचा घरगुती प्रश्न आहे आणि तुम्ही त्यांना असे प्रश्न विचारूच शकणार नाही, कारण तुमचा तो अधिकारही नाही आणि ते तुम्ही करूही नाही, कारण इतक्या वर्षापासून आबा इतकं काम करत आलेले आहे. पण त्यातला एक पत्रकार म्हणतो आता चुकीचं वागणं झालं आहे तर आम्हाला प्रश्न विचारावाच लागेल ना. तेव्हा कला सगळ्यांसमोर म्हणते आमच्या घरामध्ये प्रत्येक सुनेला मोकळीकता दिलेली आहे, पण त्या मोकळीकतेचा सुनेंनी किती वापर करायचा आणि किती नाही हे तिने ठरवायला हवं. ती चुकीची वागली म्हणून त्याची जबाबदार तुम्ही आबांना धरू शकणार नाही आणि आबांना तुम्ही असे प्रश्नही विचारायचे नाही, कारण आम्ही जे काही केलं ते आमच्या स्वतःच्या मनाने केलं आणि ते काही प्रश्न विचारायचे ते तुम्ही फक्त आम्हाला विचारायचं आणि आम्हाला जबाबदार धरायचं. तुम्ही कोणीही आबांना कसल्याही प्रकारचा प्रश्न विचारायचा नाही, कारण आबांना ह्या सगळ्या गोष्टीतली काहीही माहिती नाही आणि तुम्ही त्यांना सवालही करू नका, असंही पत्रकारांचं तोंड बंद करत कलाने चोख उत्तर दिलेलं असतं आणि सगळ्यांचे तोंड बंद केलेले असतात. आबांना जरा धीर येतो की कला ही सगळी बाजू सावरत आहे असं. मग कला बोलू लागते की माझ्या बहिणीने जे केलं ते तिच्या स्वमनाने स्वखुशीने केलं, तिने कुणाची परवानगी घेतलेली नाही. तेव्हा ती पत्रकारांशी बोलू लागते, मी काहीही चूक केलेली नाही, तुकडे कपडे घालणं म्हणजे काही चूक नाही, मी मॉडल आहे, मी असे कपडे घालून फोटोशूट करूच शकते ना. मग कलाला राग येतो. कला ना नैनाला म्हणते, चल चल ताई माझ्यासोबत दोन मिनटं, माझं तुझ्याशी घरामध्ये एक काम आहे, असं म्हणत ती पत्रकारांसमोर नैनाचा हात खेचत तिला घरात घेऊन येते आणि घरात आणून तिला समोर उभं करते. उभं केल्यानंतर ती मात्र आता खूप चिडलेली असते. पण इकडे बाईचा वेगळाच तोरा, नैना तिच्यावर आणखी चिडलेली, तू माझा पत्रकारांसमोर असा अपमान करू शकत नाही, दरवेळी तुझं पुढं पुढं करणं हे मी खपवून घेणार नाही, तुझा हा स्वभाव आता बंद कर, मला तू अजिबात आवडत नाही, असंही बोलू लागते. पण मात्र कला म्हणते, तू जे वागत आहे ते खरंच खूप चुकीचं आहे, तुझ्या वागणीमुळे आबांना किती मोठा त्रास होत आहे दिसत नाही का? तेव्हा ती म्हणते, काय त्रास, मी माझ्या लहानपणीचं स्वप्न पूर्ण करत आहे. ती म्हणते, स्वप्न हे असलं, तू आता पूर्वीसारखी नाही राहिली, आता तू चांदेकर नाव तुझ्या नावापुढे लावते, तेव्हा त्या नावाची रिस्पेक्ट करायला हवी, त्यांचं असं नाव धुळीला मिळवणं हे चुकीचं आहे आणि तू जे इतकं चुकीचं वागते ते मी तुला सांगत आहे, चुकीचं वागू नको, आता तू घराण्याची सून आहे, सून असल्या कारणाने तू चांगलं वागायला हवंस, असंही ती बोलत असते. आता मात्र नैनाने तिला कात्रीत धरलं, सून म्हणतेस ना, मी सून आहे, तू कोण आहे? तू एका आडगळीत पडलेली सून, जी कोणालाही नको नकोशी, सगळ्यांना मी हवी होती ह्या घरामध्ये लग्न करून सून म्हणून सगळेजण माझे स्वप्न पाहत होते, तू सगळ्यांना नकोशी असताना ह्या घरात बळजबरी आलेली आहे, तेही ह्या घरातल्या आडगळीच्या खोलीत राहणारी मुलगी, आणि तू मला शिकवायचं नाही मी कशी वागायचं आणि कसं नाही. चार चांगले स्वयंपाकाचे पदार्थ बनवून सगळ्यांना इम्प्रेस करणं म्हणजे काही सून असणं असं नाही, आणि तू सगळ्यांना सम सगळ्यांच्या समोर पुढं पुढं करत असते म्हणून तू सगळ्यांना आवडते असंही नाही, तू फक्त घरातली चांगली कामं करते म्हणून सगळेजण तुझं कौतुक करतात, म्हणजे काही तू सून नाही ह्या घराण्याची, आणि तुला तुझ्या नवऱ्याने आजपर्यंत स्वीकारलेलंही नाही हेही विसरू नको. मला तर माझ्या नवऱ्याने स्वीकारलं आहे, मी ह्या घराण्याची खरी सून आहे, तू मात्र आडगळीच्या खोलीत पडलेलं एक सामान जे नोकरांसारखं खूप राब राब राबतं आणि चांगलं काम करतं म्हणून त्याचं कौतुक ह्या घराण्यात केलं जातं, आणि स्वतःला सून सून म्हणू नको, तू काही ह्या घराण्याची सून नाही, कारण तुला आद्विकने आजही पत्नी म्हणून मान दिलेलं नाही. अशी व्यक्ती तू आहे जिला ह्या घरात फक्त नोकरांचं स्थान, जी चांगलं कामं करते म्हणून तुला ह्या घरात ठेवलेलं आहे. असं बोलत असताना हे सगळं काही शब्द आबा आणि सगळेजण घरात येतात, ऐकतात आणि नैना जे बोलत असते त्याच्यावरती आता अद्वैतही विचार करू लागतो, कारण ती खूपच धारदार शब्दांनी कलाला बोलत असते. कलाचं मात्र पाणी पाणी होत असतं, कलाला खूप रडायलाही येत असतं. आबा मात्र आता नैनासमोर गप्प बसत नाही. नैनाला आबा सांगतात, तू ज्या व्यक्तीला बोलत आहे त्या व्यक्तीच्या नखाचीही सर तुला नाही. तू एकदम उद्धट आणि उर्मट मुलगी आहे. ह्या घरात तुझ्यामुळेच कला आली असं तुला वाटतं ना? ह्या गाठी स्वर्गात बांधल्या गेल्या आहे. जर तू त्या भरमांडवात पळून गेली नसती तर ते हे ह्या घरात कलाला सून म्हणून यावंच लागलं नसतं. तू पळून गेल्यामुळे तिला त्या मांडवात बसावं लागलं. माझ्या शब्दाखातर कला आणि अद्वैत यांनी लग्न केलं, कारण त्यांच्या गाठी स्वर्गात बांधल्या गेल्या होत्या. तुझ्यामुळे ती गाठ बांधली गेली असं तू समजू नको. आणि खरंच माझी ही सून जी आहे ती खरंच लक्ष्मीच्या पावलांनी माझ्या घरामध्ये आलेली आहे आणि तिच्या पाठोपाठ तू आली, तिचा हात धरून तिने तुला ह्या घरात स्थान मिळवून दिलं. तुझ्या कर्मांनी तू इथे राहिलीच नसती, पण तिने सगळ्यांना कन्व्हिन्स केलं, त्याच्यामुळे आज तू ह्या घराण्याची सून म्हणून इथे मिरवत आहेत. तुला पोटुशी पोटुशी म्हणून कोणी काहीही म्हणत नाही, पण त्याचा तू फू खूप गैरफायदा फायदा घ्यायला लागली आणि सगळ्यांशी उर्मट आणि उद्धटपणे तू वागत असते, बोलत असते आणि कलाला बोलताना तू भानही ठेवत नाही. ती तुझी मोठी जाव आहे, नात्याने जरी ती तुझी लहान बहीण असली तरी या घराण्यात ती मोठी सून आहे आमची. तेव्हा कला कलाला नैना म्हणते, हे सगळं फक्त तुझ्यामुळे होतं, तू सगळ्यांच्या पुढे पुढे करते आणि हे स्वभाव तुझा खूपच वाईट आहे. आता हे सगळं बोलत असताना मात्र कलाला खूप वाईट वाटत असतं. किती धारदार शब्दांनी तिची बहीण तिचं कौतुक करते ते पाहून. ती म्हणते, हे सगळेजण तुझ्या बाजूने आहे, कारण तू सगळ्यांच्या पुढं पुढं नाचते, सगळ्यांच्या पुढं पुढं करते, सगळे तुझ्यामुळेच माझ्यावर चिडत आहे, तूच ह्या सगळ्यांची कारणीभूत आहे असं म्हणत असते. मात्र आता कला खूप रडते आणि रडता रडता रूममध्ये धावत निघून जाते. आबा तिला हाक मारत असतात, पण ती खूप दुखी असते. ती तिला खूप वाईट वाटत असतं, कारण नैनाने जे बोललं त्याच्यात खोटं तरी काय होतं. तिला ह्या घरामध्ये आली तेव्हा मापडंसुद्धा ओलांडून तिची सासू दिलं नव्हतं, ते मापडं ओ ओलून ओलांडू नये म्हणून तिने बाजूला ठेवलं होतं आणि ह्या घराण्याची सून म्हणून तुला मी या घरात गृहप्रवेश करू देणार नाही असंही तिची सासू तिला बोललेली तिला आठवत असतं. ते सगळं आठवून आठवून तिला रडायला येत असतं. कटू असलं तरी ते सत्य होतं ना. ते प्रत्येक शब्द तिच्या कानात गुंजत असतात. ह्या घराण्याची सून होण्याच्या लायकीची कला नाही असंही ते म्हणत असतात. आद्वेकही आणि त्याची आईही किती राग करत असते कलाचा, हे सगळं तिला डोळ्यांसमोर नसं आठवत असतं आणि ते सगळं पाहून तिला रडायला येत असतं. पुढे जे काही होईल ते पाहणं खूपच रंजक ठरणार. तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.